नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रणय खंदार तुमचे स्वागत करतो Dnyanoday या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मागील व्हिडिओत आपण वयवारी या टॉपिकला सुरुवात केली होती, तर आज त्याचाच दुसरा उर्वरित भाग आपण इथे घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी काही प्रश्न घेतले होते, तर उर्वरित प्रश्न आज आपण इथे अभ्यासू. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर आता वेळ न घालवता प्रश्नाला सुरुवात करू. तर आजचा पहिला प्रश्न, अजय व आतिश यांची आजची वय अनुक्रमे वीस वर्ष व पंधरा वर्ष आहे. पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय असेल? तर अतिशय सोपी प्रश्न आहे. हा अजय, हा आतिश, यांची आजची वय अनुक्रमे अजयचं वीस वर्ष आणि आतिशचं पंधरा वर्ष. पाच वर्षानंतर, हे पाच वर्ष, पाच वर्ष, पाच वर्षानंतर वीस अधिक पाच हा पंचवीसचा होईल, पंचवीस वर्षाचा, आणि हा पंधरा अधिक पाच वीस वर्षाचा. तर आता विचारलं यांचं गुणोत्तर काय. याआधी मी गुणोत्तर व प्रमाण हा टॉपिक घेतला होता, त्यात आपण शिकलोच होतो. हे पंचवीस आणि वीस या दोघांना पण पाचने भाग जातो, तर लिहून घेऊ, पाचा पाच पंचवीस आणि पाच चोवीस, तर पाचास चार हे यांच्या पाच वर्षानंतरच्या वयाचे गुणोत्तर आहे. प्रश्न दुसरा, कैलासचे वय वैभवच्या वयाच्या निमपट आहे. पाच वर्षानंतर वैभवचे वय त्याच्या वडिलाच्या तत्कालीन वयापेक्षा पंचवीस वर्षांनी कमी असेल. जर त्याच्या वडिलाचे आजचे वय पंचावन्न वर्ष असेल तर कैलासचे वय काय? अतिशय सोपी प्रश्न आहे. तर समजा हा कैलास, हा वैभव व हे वैभवचे वडील. तर प्रश्नात दिल्याप्रमाणे कैलासचे वय वैभवच्या वयाच्या निमपट आहे. निमपट, निमपट म्हणजे अर्धे, म्हणजे कैलासचे वय वैभवच्या वयाच्या अर्धे आहे, वैभवच्या वयाच्या अर्धे आहे. तर समजा जर वैभवचं वय दोन असेल तर दोनच्या अर्धे म्हणजे कैलासचं वय एक असेल, कैलासचं वय एक असेल. समोर दिलेला आहे पाच वर्षानंतर वैभवचे वय त्याच्या वडिलाच्या तत्कालीन वयापेक्षा म्हणजे त्यावेळच्या वयापेक्षा पंचवीस वर्षांनी कमी असेल. तर आपण शिकलोच होतो, हा त्यांच्या वयातला डिफरन्स आहे. पाच वर्षानंतर पंचवीस वर्षांनी कमी असेल म्हणजे आज पण पंचवीस वर्षांनी कमी असेल, कारण वयामधला फरक हा कधीच बदलत नसतो. आपण जेवढे मोठे मोठे होऊ तर वयाचा डिफरन्स तेवढाच राहणार, तो कॉन्स्टंट राहतो. फर-, वयातील फरक कधी वाढत नाही व कमी पण होत नाही, वाढतो व कमी होतो तो फक्त रेशो. तर दिले काय आहे, त्याच्या वडिलाचे आजचे वय पंचावन्न वर्ष, आजचे वय पंचावन्न वर्ष, पंचावन्न वर्ष आणि त्यांच्या वयातला डिफरन्स पंचवीस वर्ष कमी असेल. तर मी इकडे लिहितो पंचावन्न वजा पंचवीस तीस. तर वैभवच्या वडिलापेक्षा वैभव पंचवीस वर्षांनी लहान आहे, म्हणजे वैभव तीस वर्षाचा आहे. आणि रेशोमध्ये दोन, गुणोत्तरात दोन म्हणजे तीस वर्ष, तर एक म्हणजे किती, तीस भागेला दोन, तीस भागेला दोन पंधरा, म्हणजे कैलासचं वय पंधरा वर्ष असेल. आणि विचारलं काय, कैलासचे वय काय, तर कैलासचे वय पंधरा वर्ष असेल. क्लिअर आहे. राजू व त्याच्या वडिलांच्या वयाचे गुणोत्तर तीनास नऊ आहे व त्यांच्या वयाची वजाबाकी छत्तीस आहे, तर राजूचे वय काय? तर हा राजू व हे राजूचे वडील, त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीन आस नऊ आहे व त्यांच्या वयाची वजाबाकी छत्तीस आहे. वयाची वजाबाकी छत्तीस आहे आणि रेशोमधला फरक, गुणोत्तरामधला फरक सहा आहे. कारण हे बघा, नऊ वजा तीन बरोबर सहा, नऊ वजा तीन बरोबर सहा, तर सहाला सहाची किंमत छत्तीस आहे, सहाची किंमत छत्तीस, यांच्या वयातील फरक छत्तीस आणि यांच्या गुणोत्तरातील फरक सहा, म्हणजे सहा म्हणजे छत्तीस, सहा म्हणजे छत्तीस, सहा म्हणजे छत्तीस. तर विचारलं काय आहे, राजूचे वय काय? राजूचे वय गुणोत्तरात तीन आहे, तीन तीन, सहा म्हणजे छत्तीस, तर तीन म्हणजे सहाचे अर्धे तीन, छत्तीसचे अर्धे अठरा, तर राजूचे वय अठरा वर्ष आहे, अठरा वर्ष. प्रियंका व दीपिका यांच्या वयाची बेरीज चौतीस वर्षे आहे. प्रियंका दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे, तर त्या दोघींचे वय काढा. प्रियंका व दीपिका यांच्या वयाची बेरीज चौतीस वर्ष आहे, यांच्या वयाची बेरीज चौतीस वर्ष आहे, चौतीस. प्रियंका दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे, म्हणजे त्या दोघींच्या वयात डिफरन्स सहा वर्षाचा आहे, सहा वर्षाचा आहे. जर आपल्याला मोठी मोठी प्रियंका आहे, जर आपल्याला प्रियंकाचं वय काढायचं आहे म्हणजे मोठी संख्या काढायची आहे, तर बेरी बेरजेचं चिन्ह घ्यावं आणि जो फरक आहे तो ॲड करावा. भागाकारात दोन, छत्तीस अधिक सहा चाळीस, चाळीस भागेला दोन, चाळीस भागेला दोन बरोबर वीस. ही निघाली मोठी संख्या. तसंच ही पहिली स्टेप, ही दुसरी स्टेप. दोघांच्या वयाची बेरीज चौतीस वर्ष. प्रियंका दीपिकापेक्षा सहा वर्षांनी लहान आहे, तर आपण जी सहा वर्षांनी मोठी आहे तिचं वय काढलं, जी सहा वर्षांनी लहान आहे, लहान आहे म्हणजे लहान संख्या काढायची आहे म्हणून वजाबाकीचं चिन्ह आणि फरक सहा भागाकारात दोन, चौतीस वजा सहा अठ्ठावीस भागाकारात दोन बरोबर चौदा. तर मोठा प्रियंका मोठी आहे, दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी प्रियंका. प्रियंकाचं वय आहे वीस वर्ष. हे वीस वर्ष जे वय आहे ते प्रियंकाचं आहे आणि जे चौदा वर्ष आहे ते दीपिकाचं. तर अशा प्रकारे वेळ न घालवता उत्तरे काढली जातात. राम आणि श्याम यांच्या वयाची बेरीज सदतीस वर्ष आहे. श्याम रामपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, तर रामचे वय काढा. श्याम रामपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे आणि रामचंच वय काढायचं आहे, म्हणजे राम श्यामपेक्षा मोठा आहे, म्हणजे मोठी संख्या काढायची आहे. तर वयाची बेरीज सदतीस, मोठी संख्या काढायची आहे म्हणून बेरीज आणि वयातील फरक पाच वर्ष, भागाकारात दोन, सदतीस अधिक पाच बेचाळीस, बेचाळीस भागेला दोन एकवीस. मोठा राम आहे म्हणून हे एकवीस. हे रामचं वय झालं एकवीस, एकवीस वर्ष रामचं वय. आता तसंच जर आपल्याला रामच्या जागी श्यामचं वय काढायला सांगितलं असतं तर हे पहिलं स्टेप, पहिली स्टेप, दुसरी स्टेप, श्याम लहान आहे म्हणून लहान आहे म्हणून वजाबाकीचं चिन्ह, सदतीस वजा पाच भागेला दोन बरोबर सदतीस वजा पाच बत्तीस, बत्तीस भागेला दोन सोळा, सोळा वर्ष, सोळा वर्ष श्यामचे वय. तर विद्यार्थी मित्रांनो, वयवारी हा टॉपिक आपण इथेच थांबू. या टॉपिकवर परीक्षेत जितक्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते सर्व प्रकार आपण या दोन व्हिडिओच्या माध्यमातून इथे कव्हर केले आहेत आणि तसेच पुढील व्हिडिओत आपण एका नवीन टॉपिकला सुरुवात करू. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला यामुळे काही फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आणखी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.